Good morning friends. जलसंपदा डिपार्टमेंटची जाहिरात आली होती मित्रांनो दोन हजार चोवीसमध्ये, त्याचं फायनल रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि छत्रपती संभाजीनगर या डिपार्टमेंट अंतर्गत निम्न श्रेणी लघुलेखक या पदासाठी एक्झाम घेण्यात आली होती मित्रांनो. तर त्याचं फायनल रिझल्ट डिक्लेअर झालेलं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट पण डिक्लेअर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे. तर आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, कोणत्या ॲड्रेसवरती तुम्हाला जायचं आहे आणि डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहे, किती जणांचा सिलेक्शन झालेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, सर्व डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. तर स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता तुम्ही, अधीक्षक अभियंता छत्रपती संभाजीनगर परिम परिमंडळ पाटबंधारे विभाग. तर बघू शकता अपडेट कधी आलेले, एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले मित्रांनो. बघा काय परिपत्रक आलेले आहे, कागदपत्र पडताळणीस उपस्थित राहण्याबाबत. पदाचे नाव काय होतं, निम्नश्रेणी लघुलेखक. खाली बघू शकता तुम्ही, उपरोक्त विषयास अनुसरून जलसंपदा विभाग विभागांतर्गत भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब नॉन गॅझेटेड व गट क संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील निम्नश्रेणी लघुलेखक या पदाची गुणवत्ता यादी शासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे बघा. तर बघू शकता तुम्ही, तरी सोबत दिलेल्या यादीतील नमूद उमेदवाराची गुणवत्ता नमून नमूद आरक्षणानुसार सद्यस्थितीतील प्राथमिक स्तरावर पात्र अपात्र आजमाव आजमावण्यासाठी केवळ कागदपत्र तपासणीसाठी दिनांक बघू शकता तुम्ही, दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी ॲड्रेस आहे बघा, ॲड्रेस दिलेला तुम्हाला, अधीक्षक अभियंता दक्षता पथक छत्रपती संभाजीनगर परिमंडळ पाटबंधारे विभाग जुना कोर्टच्या मागे स्नेहनगर छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो या ठिकाणी जायचं तुम्हाला या ॲड्रेसवरती. आणि बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार तुमचं, बघा नऊ नऊ दोन हजार पंचवीसला होणार आहे मित्रांनो. काही जास्त दिवस शिल्लक नाही मित्रांनो, चार पाच दिवस शिल्लक आहे तुमच्याकडे, जास्त दिवस नाही आहे. तर तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर करा, तुम्ही सर्व डॉक्युमेंटचे दोन दोन प्रती घ्या, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवा मित्रांनो, सर्व बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला काही अडचण असेल मित्रांनो, जर तुम्ही हजर राहू राहू शकत नसाल तर तुम्हाला मेल करायचे मित्रांनो, सर्व डॉक्युमेंट जोडून पी डी एफ तयार करून तुम्हाला या आठ नऊ दोन हजार पंचवीसच्या अगोदर मेल करायचे, जेणेकरून मग तुमची डेट वाढू शकते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किंवा तुम्हाला टाईम दिला जाऊ शकतो काही अडचण असेल तर.
बघू शकता तुम्ही खाली काय दिलेलं आहे. सदर भरतीच्या भरतीबाबत उमेदवाराशी कोणतेही स्वतंत्र पत्रव्यवहार करण्यात येणार नाही येणार नसून यापुढील आवश्यक सूचना वैयक्तिक ईमेलद्वारे कळवण्यात येतील याची उमेदवार नोंद घ्यावी. बघू शकता तुम्ही सोबत काय काय जोडायचं आहे. कागदपत्र तपासणी यादी, निम्न श्रेणी लोकल संवर्गाची तपासणी सूची, लहान कुटुंब प्रमाणपत्र, स्वयं संरक्षण घोषणापत्र. तर बघू शकता मित्रांनो, एवढ्या जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. सिलेक्शन म्हणजे आता ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट मित्रांनो. बघू शकता किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे, अठरा जणांचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन. सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा मित्रांनो. एक जर डॉक्युमेंट मिस झालं तर तुम्हाला चान्सेस कमी असतात, कारण की तुमची फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव होत नाही किंवा तुम्हाला जॉईनिंग लेटर भेटत नाही. मग डॉक्युमेंट इश्यू असल्यामुळे बरेच कॅन्डिडेटला इश्यू येत असतो बघा. तर हे तुम्हाला एक ॲप्लिकेशन पण दिलेलं, तुम्हाला हे सबमिट करायचं आहे, हे सर्व भरून द्यायचं आहे, सोबत घेऊन जायचं आहे मित्रांनो. प्रतिज्ञापत्र या गोष्टी सर्व कॅरी करायचं मित्रांनो. डॉक्युमेंट पण सर्व व्यवस्थित ठेवा सोबत, एक पण डॉक्युमेंट मिस करू नका मित्रांनो. तर परत एकदा सर्व सर्वांचं खूप खूप अभिनंदन. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.